मित्रांनो, देवतारे त्याला कोणमारी असं म्हटलं जातं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर याचा पुन्हा प्रत्यय येईल. एका चिमुकल्यानं या लहान कुत्र्याचा कसा जीव वाचवलाय ते एकदा बघाच. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की साधारण 11 वर्ष वय असलेला एक मुलगा लिफ्टमध्ये जात आहे. तेवढ्यात त्याचा पाळीव कुत्रा गळ्यातील पट्टा जमिनीवर ओढत त्याच्या मागे येतो. मुलगा लिफ्टमधील आरशात पाहण्यात मग्न झालेला असतो, त्यामुळे कुत्राही आपल्या मागे आला आहे याची त्याला कल्पना नसते. कुत्र्याच्या गळ्यातील पट्टा लिफ्टच्या दारातच असतो. इतक्यात लिफ्ट बंद होते. कुत्र्याच्या गळ्यात बांधलेला पट्टा लिफ्टमध्ये अडकलेला असतो. लिफ्ट वर जाऊ लागते आणि श्वान त्याच्यासोबत ओढला जाऊ लागतो. यात एका चिमुकल्याने मोठे धाडस दाखवत आपल्या पाळीव श्वानाचा जीव वाचवला. या चिमुकल्याने या कुत्र्याच्या पिल्लाचा पट्टा खेचून त्याला सुखरूपरित्या खाली आणलं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. सर्वच नेटकरी या मुलाचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.